तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत इथं मुंबईला. तर इथं गेटवेला आलोय.
गेटवेला फिरायला गेल्यावर ही भेळ नक्कीच खाऊन पहा, खूप मस्त चवदार अशी आहे. आणि सर्व स्टार लोकांच्या बंगल्याशेजारून जेव्हा आपण जातो ना, तेव्हा हा शुभम मेहराचा कुत्रा फिरायला आलेला आपल्याला दिसतो. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आज पाहणार आहोत मुंबई. तर आम्ही पहाटे 4 वाजताच मुंबईला रवाना झालेलो आहोत आणि आता सकाळचे वाजलेले आहे 6. तर मग आपण इथूनच केलेले आहे व्हिडिओला सुरुवात. तर आता झालेली आहे माळशेज घाटाला सुरुवात. तर माळशेज घाटातलं दृश्य तुम्हाला मी दाखवते आणि इथूनच आपण मुंबईच्या ट्रिपला सुरुवात करणार आहोत. तर भाचीचं सिलेक्शन झालं होतं इंजिनिअरिंगसाठी, तर आम्हाला तिला सोडायला मुंबईला जायचं होतं. तर त्यातच आम्ही मुंबईची छान अशी ट्रिप पण अनुभवली आणि पूर्ण अशी मुंबई पण पाहिली. तर थोडक्यातच तुम्हाला ही मी मुंबई दाखवते, तिथलं जीवन, धावणारी माणसं, धावणारी ट्रेन, धावणाऱ्या गाड्या आणि त्यातच धोधो कोसळणारा पाऊस, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एकाच दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व थोडंसं का होईना मी टिपलेलं आहे आणि याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर खूप सुंदर दृश्य आहे माळशेज घाटाचं. तुम्ही पाहू शकता किती असं ढग आलेलं आहे आणि इथूनच आता पाऊस कोसळायला सुरुवात झालेली आहे. तर माळशेज घाटाचं अप्रतिम दृश्य डोळ्यात टिपण्यासाठी भरपूर असे पर्यटक येत असतात. तर आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी ना कल्याण मार्गे हा रोड निवडलेला होता आणि कल्याण मार्गे गेल्यानंतर आपल्याला माळशेज घाटाचे असे अप्रतिम दृश्य पाहायला मिळतात. तर आता आपण इथं पोहोचलेलो आहोत. पावसाळ्यात माळशेज घाट हा सर्वोत्तम असतो. ज्यांना डोंगरांमध्ये शांत सुट्टी हवी असते, निसर्ग आणि शांतता आवडते, त्यांच्यासाठी हे ठिकाण सर्वोत्तम आहे. तर आज विकासच्या गाडीमध्ये भाऊ, वहिनी, मी आणि भाची आम्ही निघालो होतो. तर माळशेज घाटामध्ये इथं मस्त असे धबधबे पाहून आम्ही थांबलो आणि सुंदर असं फोटो सेशन केलेलं आहे. पावसाळ्यात माळशेज घाटातून आपल्या गाडीने गेले ना, तर रस्त्यावरील अद्भुत धबधबे अनुभवण्यासाठी आपण मुंबई कल्याण मार्गे मुंबईला जाऊ शकतो. तर अहिल्यानगरवरून आम्हाला कल्याण मार्गे 140 किलोमीटरचा प्रवास होता. तर आता आपण हे माळशेज घाटातलं अप्रतिम असं दृश्य पाहू शकता. तर धुक्यांनी वेढलेले हे डोंगर रांगा खूपच सुंदर अशा दिसत आहेत. तर सकाळी सकाळी हे दृश्य डोळ्यात भरून घ्यावं असं वाटत होतं आणि रस्तेही खूपच छान असे आहेत. हा माळशेज घाट खूप असा मोठा आहे आणि इथं कधी कधी डोंगरावरून दगडही कोसळतात, दरडीही कोसळतात, तर भीतीदायक पण रस्ता आहे हा. जेव्हा खूप असा पाऊस असतो ना, तेव्हा माळशेज घाटामध्ये खूप असे धबधबे रस्त्यावरच कोसळत असतात आणि धबधब्याच्या खालून आपल्या गाड्या जात असतात. तर आता आम्ही निघालेलो आहोत, पण इथं छोटासा असा धबधबा सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकता समोर छोटासा धबधबा सुरू आहे आणि काच उघडी ठेवल्यामुळं सगळं अंगावर असं पाणी आमच्या उडालं. मुरबाड तालुक्याच्या जवळजवळ गेल्यानंतर आपल्याला लागतो अशा पद्धतीने हा बोगदा. तर या बोगद्यातून आपण मुंबईकडं रवाना होत आहोत. तर पहा तुम्ही, असा डोंगराच्या खालून कोरलेला हा बोगदा आहे. तर यामध्ये लाइटिंग आहे, आतमध्ये खूप मोठे मोठे असे फॅन पण लावलेले आहेत आणि अशा पद्धतीने या गाड्या जातात. तर आपण आता भरपूर असं मुंबईच्या जवळजवळ आलेलो आहोत. तर कल्याण मार्गे जाताना आपल्याला रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम लागतं. तर खूप मोठा रस्ता आता कल्याण मार्गेही होणार आहे मुंबईला जाण्यासाठी. आणि हा बोगदा पार पार केल्यानंतर थोड्याच वेळात आपल्याला मुंबईचं दर्शन घडतं. तर आता नवी मुंबईमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
ते समोरच हे काय?
शिवाजी टर्मिनल. इथं पण आतंकवाद्यांनी हमला केला होता.
हम्म.
वाजले पण तिथं.
तर आता आम्ही आलेलो आहोत गेटवेला आणि भयंकर असा पाऊस सुरू होता. मुंबईमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच पावसाला सुरुवात झालेली आहे. तर तरीही आम्ही फिरायला सुरुवात केली. तर गेटवेला खूप असा पाऊस सुरू होता आणि खूप अशी गर्दी होती. रविवार असल्यामुळं प्रचंड असे लोक गेटवेला आलेले होते. तर तुम्हाला आता मी दाखवते गेटवेचं मरीन ड्राईव्ह, जुहू पार्क. तर हे सर्व दृश्य तर पाठीमागं पाहू शकता. ताज हॉटेलचं छान असा नजारा आपल्याला पाहायला भेटत आहे. तर आता व्हिडिओ एन्जॉय करा.
तर इथं गेटवेला आलोय. तर पाठीमागं आहे ताज हॉटेल, ओबेरॉय हॉटेल. आणि आज खूप खूप पाऊस आहे इथं. तर आज भाचीला सोडायला आलो होतो मुंबईला, तर त्यामुळं मग आता मुंबई पण आज फिरून घेणार आहोत. ते तिकडं तिकडं तिकडं.
तर मुंबईतील प्रसिद्ध ताज हॉटेलची माहिती तुम्हाला मी थोडीशी सांगते. तर रतन टाटांचे जे वडील होते जमशेदजी टाटा, तर यांनी 1903मध्ये मुंबईतील कुलाबा येथे गेटवे ऑफ इंडिया समोर ताज हॉटेल पॅलेस या हॉटेलची स्थापना केली. हे हॉटेल फक्त मुंबईसाठीच नाही तर भारतातल्या आदरातिथ्य उद्योगासाठी एक महत्त्वाचं ठिकाण बनलेलं आहे. तर ताज हॉटेल हे मुंबई शहराची शान म्हणून ओळखलं जातं आणि खूप अशा देशादेशातून, गावागावातून लोक पाहायला येत असतात ताज हॉटेलला. तर 1908मध्ये झालेल्या दहशतवादी हमल्यात या हॉटेलला लक्ष्य करण्यात आले होते. तर या हल्ल्यानंतर हॉटेलची यशस्वीपणे पुनर्बांधणी करण्यात आली. आजही ताज हॉटेल मुंबईतील एक महत्त्वाचे आणि आलिशान असे हॉटेल मानले जाते. पावसात भिजून भयंकर अशी भूक लागली होती, तर गेटवेला छान अशी ही भेळ खाल्लेली आहे आम्ही. तर मस्त अशी तयार करून ही भेळ आपल्याला मिळत असते 30 रुपयामध्ये. तर आता जाऊया मरीन ड्राईव्हला. तर आता मरीन ड्राईव्हचा किनारा तुम्हाला दिसतोय. तर इथं आता हे जे चौकोनी आकाराचे दगड आहेत ना, तर हे इथं टाकलेले आहेत. तर हेच खास या किनाऱ्याचं महत्त्व आहे. तर खूप असे लोक इथं फिरण्यासाठी येत असतात आणि हा किनारा या दगडांमुळं सेफ झालेला आहे. तर मस्त असे फोटो पण इथं होत असतात आणि पाणी भरपूर होतं समुद्राला, लाटा पण भरपूर होत्या. तर त्यामुळं आम्ही जास्त काही इथं थांबलो नाही. तर हा नजारा तुम्हाला दाखवते. तर इथं जुहू पार्क आहे आणि इथं स्टेडियम पण आहे. तर हे सर्व पाहून आम्ही आता निघालेलो आहोत अजून मुंबई पाहण्यासाठी. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सिद्धिविनायक मंदिर आणि शाहरुख खान, सलमान खान, सचिन तेंडुलकर, रेखा, तर या सर्वांचे बंगले. तर आता व्हिडिओचा इथंच एंड करते आणि आपण पाहणार आहोत सी लिंक. तर सी लिंक हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर सी लिंकवर पण आपण जाणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. तर आता व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
लोथा.
आता त्या.